दौंड तालुक्यातील आदर्श गाव दापोडी गावामध्ये सरपंच कामिनी सुनील रुपनोर यांना मारहाण व छेडछाड केल्याची यवत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात सात आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पत्रकार सचिन यांनी अतिक्रमणाची बातमी लावल्याचा राग मनात धरून रुपनोर यांच्या पाठीमागे आरोपी तलवार घेऊन हल्ला करणार तेवढ्या सचिन रुपनोर यांनी पळ काढला, पण त्यांच्या वहिनी सरपंच कामिनी रुपनोर या पत्रकार सचिन यांना वाचवण्यासाठी गेले असता त्यांना मारहाण करून त्यांना उसात ओढण्याचा प्रयत्न केला, असे फिर्यादीत त्या सांगण्यावरून यवत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी दाप दापोडी गावच्या सरपंच कामिनी रुपनवर. ज्यावेळेस रानात आम्ही आमच्या गुऱ्हाळाच्या उद्घाटनासाठी गेलो त्यावेळेस माझे दीर सचिन रुपनवर यांना यांच्या पाठीमागं तिघंजण तलवार घेऊन निघाले. त्यांना हाणण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस ते तिथनं पळाले आणि त्यांनी मला हा मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातल्या एक जणांनी मला उसात ओढण्याचा प्रयत्न केला छेडछाडीचा.
मी सचिन रुपनवर. आज आमच्या गुऱ्हाळाचं उद्घाटन असताना या ठिकाणी दापोडीमध्ये माझ्या मागं तिघंजण तलवार घेऊन पळालेले. याचं कारण म्हणजे पूर्व वैमश वैमनस्य. मी पूर्वी पुण्यनगरीला जे अतिक्रमण झालं होतं त्या संदर्भातली बातमी दिल्यानंतर त्याचा राग डोक्यात धरून माझ्या मागं पळले. त्याच्यानंतर मी तिथून पळ काढला आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर घरीही त्यांनी दगडाने मारहाण करण्याचा तिथून प्रयत्न केला. त्याच्यानंतर मी पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर मी रिसर्च तक्रार दाखल केली.
Sushant Jagtap, seven star news, Daund.